जय शिवराय मित्रांनो, Panhalgad किल्ल्याच्या सहाव्या भागात तुमचं स्वागत आहे. पाचव्या भागात आपण बघितलं काली बुरुज आणि भुयारी चोरमार्ग. या भागात आपण बघणार आहे खूप महत्त्वाचा बुरुज आहे, तो आज आपण बघणार आहे आणि काही ठिकाण बघणार आहे. राजदिंडीच्या मार्गा ठिकाणी मित्रांनो एक गेट आहे छोटंसं आणि तिथून एक रस्ता गेलाय, तो डायरेक्ट रस्ता पुसाटी बुरुजला जातो. इथे आज गाडी येत नाही मित्रांनो. पुसाटी बुरुजला जाण्यासाठी साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचा अंतर आहे. पुसाटी बुरुज जाण्यासाठी जंगल एरिया लागतोय. पन्हाळगडची माची उपात्यका ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी एका मागोमाग एक बलदंड बुरुज आहेत मित्रांनो.
आपल्याला येण्यासाठी 1 किलोमीटर आत चालत यावे लागते. गडाच्या पश्चिमेला एक कडा आहे, तिथे तटबंदी विरळ आहे.
पन्हाळ्याच्या पायथ्यापासून अगदी कमी उंचीचा भाग आणि समोरच मसाईपठाराचा भाग दिसतोय मित्रांनो. एक मिनिट दाखवतो. गडाचा पश्चिमेकडील टोक मित्रांनो, या ठिकाणी दोन बुरुज आहेत, एक पुसाटी आणि एक पिछाडी. गडाच्या माचीत प्रवेश करण्यासाठी पहिल्या बुरुजाकडून दुसऱ्या बुरुजाकडे जाणारा रस्ता, इथे एक दरवाजा होता मित्रांनो, तो आता दरवाजा नामशेष झालेला आहे. आता फक्त त्याचा पाया उरलेला आहे मित्रांनो. हे बघा, हा शत्रूने गडावरती हल्ला केला तर पहिला बुरुज घेतला तर दुसरा बुरुजापर्यंत येईपर्यंत बराच वेळ जायचा या खंदकामुळे, त्यामुळे शत्रू तिथेच नेस्तनाबूत व्हायचा. हे या खंदकाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. हा पिछाडी बुरुज आहे, इथे काळा दगड आहे आणि वरती चिऱ्याचा दगड आहे. भले असं बांधकाम का झालं असेल हा प्रश्न पडला असेल ना तुम्हाला. पूर्वी गडावरती हल्ले वगैरे होत राहायचे, त्यामध्ये बुरुजाचा काही भाग पडायचा, ते परत बांधलं जायचं. त्यामुळे आपल्याला काही ठिकाणी चिऱ्याचा दगड, काही ठिकाणी काळा दगड असा दिसतोय. पुसाटी बुरुजकडे जाताना एक छोटासा बुरुज दिसलाय, त्याला दोन्हीकडून येण्या जाण्यासाठी वाट आहे. पण बुरुजाच्या वरती जाऊया आणि बघूया. एकूण पन्हाळगडला 48 बुरुज आहेत, त्यापैकी हा पण एक आहे. कदाचित मला हा टेहाळणीसाठीच बुरुज असावा असं वाटतो. छोटा बुरुज आहे, इकडून पण येण्यासाठी वाट आहे वरती आणि इकडून पण येण्यासाठी वाट आहे.
रस्त्याच्या बाजूला पूर्णपणे तटबंदी लागते. आता मी तटबंदीवरतीच आहे मित्रांनो. ही पूर्णपणे तटबंदी आहे. इथे खाली दरी आहे. पन्हाळगडाला 7 ते 8 किलोमीटरचं घेर आहे. पूर्णपणे तटबंदी आहे. जर माझ्या हिशोबाने खाली बघितलं तर ही तटबंदी 20 ते 25 फुटाची साधारण तटबंदी आहे वरती, आणि खाली पूर्णपणे दरी आणि जंगल आहे. पन्हाळगडावर पाण्याचा तुटवडा अजिबात पडत नाही. अनेक स्वच्छ पाण्याचे झरे, तलाव आहेत, विहिरी आहेत. त्यापैकी एक जलसाठ्यापैकी एक nagzhari. तर या नागझरीचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, हे पाणी बारमाही आहे आणि लोहयुक्त थंडगार पाणी आहे. झऱ्याच्या तिन्ही बाजूंनी दगडी चौतारे बांधलेत. दगडी तोटीतून पाणी चौकात आणले. या झऱ्याचे पाणी मित्रांनो तुम्ही रात्री तांब्यात भरून ठेवला आणि सकाळी जर तुम्ही बघितला तर त्यावर लोह तरंगताना दिसणार. ते पाणी पिल्यामुळे काही रोग निर्माण होत नाही. झऱ्याच्या पश्चिमी बाजूला एक शिलालेख आहे, अरबीत आहे, तुम्हाला दाखवतो. या शिलालेखाचा अर्थ असा आहे मित्रांनो, आकाश आणि पर्वत एकत्र मिळाले व त्यातून शेकडो झरे निघाले. अनेक झरे उत्पन्न होऊन नाहीसे झालेत, परंतु हा झरा व टेकडी संस्थानी राहिले. तर आता वाजलेत मित्रांनो 7. चॅनलचा उद्देश काय होता मी गेल्या भागात तुम्हाला सांगितलेला आहे. आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे की कोल्हापुरातली प्राचीन स्थळे आणि प्रेक्षणीय स्थळे एक्सप्लोअर करायचे आणि कोल्हापूर सिरीज संपली की आपण कोकण सिरीज चालू करायची आहे. त्यासाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर हा भाग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलची प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.